डायरेक्टर आहेत आणि अ, लोरी हा मूवी प्रदर्शित झालेला आहे. तो पाहण्यासाठी मी आज इथे आले आहे. अ, या मूवीसाठी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. अल्ताफ शेख सरांची टीम, राजू रेवणकर हे अ, दिग्दर्शक आहेत, त्यांची टीम, या सर्वांनीच या मूवीसाठी खूप मेहनत घेतली आहे. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी, ही एक फॅमिली मूवी आहे, तर सगळ्यांनी आवर्जून थिएटरमध्ये येऊन ही मूवी पहा.
आपली कास्टिंग कशी झाली आणि मग चित्रपटादरम्यान काय काय कसं झालं, कुठे शूट झालं?
अ, चित्रपट अ, दोन तीन ठिकाणी शूट झालेत. मी पुण्यातल्या शूटमध्ये होते. अ, माझा यामध्ये लीड विलन रोल आहे, निगेटिव्ह कॅरेक्टर आहे.
चंदा के संग चांदनी और दूर गगन उजियारी, रात सुहानी सो रही है, तू सो जा प्यारी. ये लोरी आप सुने, बहुत आनंद देगी आपको.
बहुत.
Thank you sir.
तुम्हाला
एक रिकॉर्डिंग के दरमियान बॉम्बे में मेरी इनसे मुलाकात हुई थी, ये मुझे बहुत अच्छे लगे और ठीक है एक महीने बाद उन्होंने मुझे फिल्म के लिए बुला लिया यहाँ और फिर हम साथ में रहेंगे, आगे भी हम साथ में काम करेंगे.
फ्युचर प्लॅन काय आहेत का, म्हणजे काय गाणं असेल, स्वतःचं अल्बम वगैरे असेल?
अल्बम सॉन्ग वगैरे नाही आहे. पुढचा आत्ता रिसेंटली माझा एक गणपतराव देशमुख यांच्या जीवनावर बायोपिक केलेले आहे, कर्मयोगी आबासाहेब. रिसेंटली आता तो सिनेमा सेन्सरला जातो आहे माझा. एक तीन ते चार महिन्यात तो रिलीज होईल. त्याच्यात मराठी आणि हिंदीतले जवळजवळ अठ्ठावीस सेलिब्रिटी आहेत.
हा पिक्चर काय प्रतीक करतो, म्हणजे कशावरती डिपेंड आहे, लोकांनी का बघावं?
हा पिक्चर हा पिक्चर लोकांनी बघण्याचं कारण हे आहे की आई आणि मुलींचं जे नातं आहे त्या नात्यावरती हा पिक्चर आहे.
पिक्चर आहे, अ, एका मुलीची आणि आईची कहाणी आहे, तर सगळ्यांनी नक्की बघावी. अ, दुसरं म्हणजे की याच्यातली गाणी, थ्रिलर, सस्पेन्स या सगळ्याच गोष्टी एकदम छान आहे. डिरेक्शन छान आहे, ॲक्टर्सची ॲक्टिंग खूप छान आहे.
गाणे कसे वाटले तुम्हाला?
अ, एकदम मस्त सॉन्ग आणि अ, त्याचं म्युझिक वगैरे एकदम बेस्ट आहे. तर अ, मी रेकमेंड करेल की सगळ्यांनी हा मूवी एकदा तरी पाहावा.
धन्यवाद.